एवढे सगळे cake बघून तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की आज नेमके आहे तरी काय. आज आहे 1 जून आणि 1 जूनच्या ह्या सर्व ऑर्डर आहेत आणि आजच्या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सर्व cake पाहायला मिळतील. कशा पद्धतीने बनवले, कशा पद्धतीने मी ह्या ऑर्डर कंप्लीट केल्या हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण पाहायला मिळणार आहे. तुम्हाला सुद्धा बऱ्याच गोष्टी या व्हिडिओमधून शिकायला मिळतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की अगदी छोटासाच आहे आणि मी या छोट्याशा व्हिडिओमध्ये भरपूर काही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज सकाळपासूनच खूप घाई झाली होती. सकाळी लवकर उठून मी सगळी कामं आवरून माझ्या केकच्या कामाला लागली होती आणि सगळे cake बेस मी कामं करत करत शिजवून घेतलेली आहेत आणि त्यानंतर थंड करून घेतले. तर आता आपण आयसिंग करायला घेतोय cake. सुरुवातीला शुगर सिरप तयार करून ठेवते, त्यासाठी अर्धा ग्लास इथे मी पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये 3 मोठे चमचे पिठी साखर टाकलेली आहे आणि पिठी साखर मी आदल्याच दिवशी रेडी करून ठेवली होती, कारण की वेळेवर घाई होऊ नये त्यामुळे मी बऱ्याच गोष्टी अगोदरच रेडी करून ठेवल्या होत्या आदल्याच दिवशी. माझे cake रेडी कधीच नसतात, मी जेव्हा ऑर्डर येईल तेव्हाच cake बनवत असते. पण बऱ्याच गोष्टी अशा असतात की आपण अगोदर करून ठेवू शकतो. त्यामध्ये ही पिठी साखर वाटून ठेवणे म्हणा किंवा बटर पेपर कापून ठेवणे, भांडी वगैरे व्यवस्थित साफ करून ठेवणे किंवा आपलं जे केकचं मटेरियल आहे ते साफसूफ करून ठेवणे, जे लागणार आहे ते बाजूला काढून ठेवणे म्हणजे पसारा होणार नाही. अशा बऱ्याच गोष्टी असतात cake संदर्भात, त्या मी अगोदरच करून ठेवत असते, म्हणजे टायमावर गोंधळ होणार नाही. कितीही ऑर्डर आला तरी अजिबात माझा गोंधळ होत नाही अशा पद्धतीने केल्यामुळे. हा पहिला cake आहे तो आहे 1 किलोचा आणि याचे आपल्याला 2 cake बनवायचे आहेत अर्धा अर्धा किलोचे. त्यासाठी 1 किलोच्या टीनमध्ये हा cake बेस मी बनवून घेतला होता. त्यानंतर थंड झाल्यानंतर याच्या लेअर पाडतोय आपण आणि अगदी जाडही नाही अगदी पातळही नाही अशा पद्धतीने मीडियम साईजच्या ह्या लेअर आहेत. नेहमीप्रमाणे आयसिंग करून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला व्हिपिंग क्रीम लावायची आहे cake घसरू नये यासाठी. त्यानंतर पहिली लेअर ठेवायची आहे, व्हिपिंग क्रीम टाकायची, क्रश टाकायचा, टुटी फ्रुटी टाकायची, दुसरी लेअर ठेवून तिसरी लेअर ठेवून अशा पद्धतीने cake रेडी करून घ्यायचा आहे. त्यानंतर क्रमकट करून फ्रीजमध्ये ठेवला आहे. हा दुसरा cake आहे हार्ट शेपचा आणि तोही तशाच पद्धतीने आयसिंग केलेला आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण cake आयसिंग करायचे आहेत. त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून सेट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर फायनल आयसिंगला घ्यायचे आहेत. सर्व cake जर दाखवले तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी मी अगदी शॉर्टकट दाखवण्याचा प्रयत्न करते. इथे cake पूर्ण सेट झाल्यानंतर फायनल आयसिंग करून आता डिझाईनसाठी मी cake घेते. पहिला cake आहे फायनल आयसिंग झाल्यानंतर एका स्क्रॅपरच्या साहाय्याने डिझाईन केलेली आहे अशा पद्धतीने. त्यानंतर पायनॅपल फ्लेवर असल्यामुळे वरती न्यूट्रल जेल घेतलेलं आहे, येलो कलरचं असं ड्रिपिंग केलेलं आहे आणि वरच्या बाजूला डिझाईन काढायची आहे. मोदक नोझल घेतलेला आहे, त्या मोदक नोझलने ही डिझाईन काढलेली आहे. एक छोटंसं स्टार नोझल घेतलं आहे आणि त्यांनी आतमध्ये सुद्धा तशाच पद्धतीने डिझाईन काढलेली आहे. सिंपल पण खूप छान दिसते. आणि हा cake आहे एका आजीसाठी.
पहिला cake आपला रेडी झालेला आहे. आता याला फ्रीजमध्ये ठेवून आपल्याला दुसरा लगेच आयसिंग करायला घ्यायचा आहे आणि सर्वच केकची मी आयसिंग दाखवणार आहे अगदी शॉर्टकट पद्धतीने. हा ठेवला आहे, आता दुसरा घेते. हा सुद्धा पायनॅपल फ्लेवरचाच आहे. यालासुद्धा स्क्रॅपरच्या साहाय्याने लाईन मारून घेतलेले आहे. त्यानंतर न्यूट्रल जेलने अशा पद्धतीने डिझाईन काढलेली आहे आणि वरती पूर्ण न्यूट्रल जेल टाकलेलं आहे मी. पूर्ण आपल्याला न्यूट्रल जेलची वरती लेअर देऊन स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे न्यूट्रल जेल पसरवून द्यायचं आहे. त्यानंतर चॉकलेट घ्यायचं आहे. चॉकलेटने 3 लाईन मारायच्या आहेत आणि एका काडीच्या साहाय्याने आपल्याला ही डिझाईन तयार करायची आहे. डिझाईन अगदी सिंपल आणि सोप्या, अगदी सुंदर दिसणाऱ्याच मी काढलेल्या आहेत. आणि अशा 3 लाईन झाल्यानंतर काडीच्या साहाय्याने ही डिझाईन काढलेली आहे. वरती जास्त काही डिझाईन नाही, फक्त एक हॅपी बर्थडेचा टॅग लावलेला आहे आणि बाबा नाव टाकले आणि हा केकसुद्धा रेडी आहे. आता हा तिसरा cake आहे तो हार्ट शेपचा आहे आणि हा cake anniversary special cake असल्यामुळे जरा थोडा स्पेशलच बनवावा असं वाटलं, म्हणून अशा पद्धतीने पिंक कलरची विपिंग क्रीमने पूर्ण cake कव्हर केलेला आहे आणि व्हाईट विपिंग क्रीम एका पायपिंग बॅगमध्ये भरलेली आहे. अशा पद्धतीने डिझाईन काढली. विदाऊट नोझल बनवलेला हा cake आहे. कोणत्याही प्रकारचं नोझल वापरलेलं नाही आणि एका पायपिंग बॅगनेच फक्त डिझाईन काढलेली आहे. छोटंसं होल पाडून ही मधली डिझाईन काढलेली आहे, नागमोडी आकाराची काढतोय आपण ती. आणि मध्ये जे आपण डॉट दिलेले आहेत हे ते थोडंसं पायपिंग बॅगचं होल मोठं करून हे डॉट दिलेले आहेत, त्यामुळे नोझलची गरजच लागली नाही ह्या केकला, पण दिसतो खूप छान. आणि ह्या आजच्या केकमध्ये हा अगदी सुंदर दिसणारा हा cake होता. 2 फ्लावर लावलेले आहेत, त्यानंतर ॲनिव्हर्सरीचा टॅग लावला आहे. मस्त दिसतोय हा cake आणि एक हार्टसुद्धा छोटासा लावून घेतला आहे मध्ये आणि आपला हा सुद्धा cake रेडी आहे. पुढचा cake आहे तो सर्वांना आवडणारा आहे, म्हणजे chocolate cake आहे. आणि अशाच पद्धतीने पूर्ण आयसिंग करून घेतलेला आहे cake. चॉकलेट मेल्ट करून अशा पद्धतीने डिझाईन काढून घेतलेली आहे. त्यानंतर वरती पूर्ण चॉकलेटची लेअर दिलेली आहे आणि खूप छान झाला होता हा सुद्धा cake. अगदी सोपी डिझाईन काढली होती. नूर N1 हे नोझल घेतलेला आहे. अशा पद्धतीने झिगझॅग आकारामध्ये फुलं काढलेली आहेत. त्यानंतर आतमध्ये जो गॅप आहे तिथे मी ओरिओ बिस्किट आहे ते कट करून असे लावलेले आहेत. त्यानंतर नाव आहे वैभव, तर ते सुद्धा टाकून घेते आणि आपला cake हा रेडी आहे. खूप सुंदर दिसतोय. त्यानंतर दुसरा अर्धा किलोचा cake आहे, तोही चॉकलेटच आहे. तशाच पद्धतीने मी डिझाईन काढून घेतलेली आहे चॉकलेटनी. पूर्ण चॉकलेटनी cake कव्हर केला आहे. आणि माझ्याकडे अशा पद्धतीची डिझाईन मी बऱ्याच वेळेस बनवलेली आहे, कारण की कस्टमरला खूप आवडते. पूर्ण चॉकलेट लावून झाल्यानंतर खालती बॉर्डरला डिझाईन काढलेली आहे अशा पद्धतीने नूर N1 हे नोझल वापरून. त्यानंतर हे हार्टशेपचे चॉकलेट आहे ते तयार करून घेतलेलं आहे मी.
एक किटकॅट आणि अशा पद्धतीने हे तयार केलेले चॉकलेट लावून दिलेले आहेत. खूप छान दिसतो cake. त्यानंतर हॅपी बर्थडेचा एक टॅग लावलेला आहे, एक गोल्डन चॉकलेट लावलेला आहे आणि त्याच नोझलने अशा पद्धतीने मध्ये मध्ये फुलं तयार करून घेतलेली आहेत. आपला cake रेडी आहे आणि खूप छान दिसतो. त्यानंतर पुढचा cake आहे तो ब्लॅक फॉरेस्ट cake आहे आणि त्यालासुद्धा अशाच पद्धतीने चॉकलेटने डिझाईन काढलेली आहे. नूर N1 हेच नोझल घेतलेलं आहे आणि त्यांनीच अशा पद्धतीने फुलांची डिझाईन काढलेली आहे. त्यानंतर मध्ये जागा जी शिल्लक आहे तिथे डार्क कंपाऊंड चॉकलेट मी किसणीच्या साह्याने किसून टाकलेलं आहे, त्यामुळे डिझाईन छान दिसते अगदी. ते अशा पद्धतीने आपल्याला पसरवून द्यायचं आहे चमच्याच्या किंवा हाताच्या साह्याने. त्यानंतर फुलांवरती चेरीज लावून बड्डे टॅग लावून आपला cake रेडी केलेला आहे. अशा पद्धतीने खूप छान दिसतो. पुढचा सुद्धा ब्लॅक फॉरेस्टच cake आहे, अगदी सोपा आणि सेम टू सेम दिसणार आहे. पण आतमध्ये इथे चॉकलेट किसून टाकण्याऐवजी मी कापून टाकलेला आहे. खूप छान दिसतो हा सुद्धा cake. त्यानंतर मध्ये मध्ये चेरीज लावलेले आहेत याच्यावरती सुद्धा आणि थोडासा वेगळा दिसणारा हा सुद्धा cake आपला रेडी आहे. त्यानंतर जे शिल्लक राहिले होते cake ती मी पूर्ण थकून गेल्यामुळे पुढच्या शूटिंग घेतल्या नाहीत. हा एक cake आहे आणि त्यानंतर दुसरे दोन पायनॅपल फ्लेवरचे cake आहेत. हे अशा पद्धतीचे खूप सुंदर झाले होते. हे सुद्धा पूर्ण cake आपले रेडी आहेत. आजचे हे सर्व cake खूप मेहनतीने मी तुमच्यासोबत शेअर केलेत, कारण की एवढा लोड असतानासुद्धा शूटिंग घेतली मध्ये मध्ये आणि तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केला आहे. कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल, तुम्हाला नवीन काहीतरी शिकायला मिळालेलं असेल आणि आणखीन काही शिकायचं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. अजूनही चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा. त्या शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल आणि तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि सबस्क्राईब करणं हे अगदी मोफत असतं, त्यामुळे नक्की करा. चला तर पुन्हा भेटणारच आहोत नवनवीन केकसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.